नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सोलापूर धुळे महामार्गावर कंटेनरच्या धडकेत दर्शनासाठी पायी निघालेल्या सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी सातच्या सुमारास घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड तालुक्यातील पेंडगाव येथील हनुमान मंदिरात दर्शनासाठी पायी जात असलेल्या आकाश अर्जुन कोळसे वय पंचवीस राहणार रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ बीड, दिनेश दिलीप पवार वय पंचवीस राहणार नाळवंडी नाका बीड, विशाल श्रीकृष्ण काकडे वय बावीस राहणार शेकटा तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर, किशोर गुलाबराव तावरे वय वीस राहणार बाबुलतारा तालुका गेवराई, अनिकेत रोहिदास शिंदे वय पंचवीस राहणार शिदोड तालुका बीड, पवन शिवाजी जगताप वय पंचवीस राहणार अंबिका चौक बीड या सहा जणांना बीडकडून गेवराईच्या दिशेने जात असलेल्या कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए जी एकतीस सत्त्याण्णवने चिरडले.
हा भीषण अपघात आज शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी.
सोलापूर धुळे महामार्गावर घडला असून या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला होता, तर आकाश कोळसे, दिनेश पवार या दोघांचा जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कविता जाधव यांनी जिल्हा रुग्णालयात भेट दिली होती. कंटेनरसह चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या दुर्दैवी घटनेने मात्र बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.